कल्पनेचे पंख या कविता संग्रहातील ही पहिली कविता कल्पनेचे पंख. कल्पनेचे पंख लावून घेतली मी उंच भरारी, कल्पनेच्याच नजरेने पाहिली दुनिया सारी. कल्पनेचे पंख लावून घेतली मी उंच भरारी, कल्पनेच्याच नजरेने पाहिली दुनिया सारी. कल्पनेनेच घेतले क्षितिजापलीकडले पाहून, कल्पनेनेच पाहिला समुद्रतळी शोधून. कल्पनेनेच घेतले क्षितिजापलीकडले पाहून, कल्पनेनेच पाहिला समुद्रतळी शोधून. कल्पनेनेच घेतल्या मनातल्या इच्छा जाणून, कल्पनेनेच आनंद शोधला, कल्पनेतच घेतले स्वतःला वाहून. कल्पनेनेच घेतल्या मनातल्या इच्छा जाणून, कल्पनेनेच आनंद शोधला, कल्पनेतच घेतले स्वतःला वाहून. कल्पनेनेच दिली लेखणीला धार, कल्पनेनेच रेखले काव्य सुंदर नक्षीदार. कल्पनेनेच दिली लेखणीला धार, कल्पनेनेच रेखले काव्य सुंदर नक्षीदार. कल्पना करून करून गेले कल्पनेतच रंगून, कल्पनेसारखा आनंद नाही मिळाला कुठे शोधून. कल्पना करून करून गेले कल्पनेतच रंगून, कल्पनेसारखा आनंद नाही मिळाला कुठेच शोधून. कल्पनेसारखा आनंद नाही मिळाला कुठेच शोधून.